हॅलो, हे बघा फ्रेंड्स, चक्की लावते मी आज. अशी आहे हे, हे बघा. तर ही ड्राय गॅलरी आहे, ड्राय गॅलरी ठेवून लावते मी चक्की. तर चला चक्की लावून घेते मी. आता संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेसहा वाजून गेलेत, पावणे सात झाले. आणि इथे बघा फ्रेंड्स, मी हे जे बांधले ना, हे पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी बांधले, कारण आता उन्हाळा दिवस आहे आणि पक्ष्यांना पाणी नाही भेटत ना, त्यामुळे इथं असं बांधून ठेवले. आणि मी रोज सकाळी भरते ती, जेव्हा मी ड्राय गॅलरी धुते, ड्राय गॅलरी धुते त्यावेळेला हे रोज सकाळी असं भरून ठेवते. आणि हे बघा दिवसभरात एवढं खाली झालेलं असतं ते, उन्हानं बी आटतं म्हणा, एवढं नाही. पक्षीपेत इथं आहे बघा, मनी प्लांट खूप ही झाला आहे. आणि ही ॲलोवेरा आहे, हा गुळ गुळवेल आहे, गुळवेल आता नवीन लावलं आहे मी. ही कणेरी आहे. आणि हे बघा जास्वंत आहे ही. आणि त्याच्या शेजारी आता इथे ही कचरा, सुका कचरा ठेवला आहे मी, कारण आज संडेमुळे कचरा घेऊन जात नाही आहे. आणि इथे डस्टबिनमध्ये ओला कचरा आहे. आणि हे काय बोलतात ह्याला, हां ब्रह्मकमळ आहे. त्याच्या शेजारी मोगरा आहे, हे बघा बघू शकता. त्याच्या शेजारी कढीपत्ता आहे आणि इकडे तुळस आहे. आणि तुळसच्या शेजारी मनी प्लांट आणि हे आहे, काय म्हणतात ते, गुळवेलच आहे. तर त्याच्याच काड्या छाटून मी इथं लावलं, तर बघा किती सुंदर फुटला आहे हा गुळवेल. आणि हा औषधी आहे म्हणून मी लावला आहे. तर ही माझी अशी गॅलरी आहे, इथे बघा अशी गॅलरी आहे. आणि इकडे आटा चक्की, इथे वॉशिंग मशीन ठेवलेली आहे. आता ही आटा चक्की मी मध्ये घेत असते, पण आता लावायची आपल्याला, तर चला आपण लावूया. तर हे बघा फ्रेंड्स, आता चालू झालेली आहे आपली मशीन. हे बघा फ्रेंड्स, ह्या ग्राइंडरनी मस्त असं फिरवून ना लोणी निघ भरपूर निघताना असं तूप एवढं मी आठवड्याला तूप एवढं करते. हे बघा एवढं तूप घरचं निघतं. आणि हे ग्राइंडर आहे, ह्या ग्राइंडरनी फिरवते मी. तर चला इकडं कुकर लावून झालेला आहे मस्तपैकी. हे हाय फ्रेंड्स, हे बघा नवीन मसाल्याची भाजी बनवलेली आहे. आज संडे स्पेशल आहे मटन. तर किती सुंदर कलर आला आहे ना, बघा तुम्ही. जास्ती काही घालायची गरज पण नाही पडली, खूप मस्त झालेली आहे. आणि चला तुम्ही पण या जेवण करायला. मस्त असे झणझणीत मटन आणि काळा मसाल्याची बनवलेली आहे. बघा हे घरी बनवलेला मसाला सुंदर झाला आहे, त्यामुळे भाजी पण खूप टेस्टी आणि मस्त होतात. तर चला या तुम्ही मध्ये कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. चहा वगैरे झाली का? मी आत्ता आले, फ्रेश वगैरे झाले, ग्रीन टी घेतली. आणि मी काल रात्री जाऊन थोडासा किराणा आणलाय, किराणा संपला होता तो. तर मी तुम्हाला दाखवते किराणा काय काय आणलेला आहे. तिथे बकेटमध्ये तुम्हाला बघा तिथे दिसत असतील कपडे भिजायला ठेवलेले आहेत. आणखी मला कपडे धुवायचे आहेत, किराणा सोडायचा आहे, कपडे धुवायचे.
खूप आणखीन काम आहे, परंतु चला मी तुम्हाला दाखवते की मी काय काय आणलेलं आहे ते किराणामध्ये. पिशव्यांमधून काढून कट्ट्यामध्ये ठेवलं रात्री, कारण पिशव्या इथं ठेवल्या होत्या तर जागा खूप हे होत होती मला. तर तुम्हाला दिसत असेल, सगळ्यात पहिले तर हे बघा ग्रीन टी संपली होती म्हणून ग्रीन टी आणली आहे. आता मी फोडून त्याच्यातली ग्रीन टी पण घेतली. तर सगळ्यात पहिली ग्रीन टी आणलेली आहे. ह्या धूप आहे आर्यंत, तुम्हाला उलट दिसत असेल कदाचित. आर्यंत धूप खूप सुंदर आहे, सुकलेली धूप आहे आणि म्हणजे खूप मस्त आहे. तर मला ह्या धूप आवडतात, तर मी ह्या आर्यंत धूप घेऊन येत असते. आणि महिन्यातून दोन वेळा मी किराणा भरते, तर मला तीन पॅकेट लागतात, म्हणजे तीन आणि तीन सहा लागतात महिन्याला. तर हे ब्रश ठेवायचे, त्याच्यामध्ये ब ब्रश झाकून राहतात, चिलट वगैरे बसत नाही किंवा कुठलेही बॅक्टेरिया बसण्याची भीती नाही राहत. आणि हे न्यूट्री चॉईस मी बिस्किट बंद केलं, मोठा फॅमिली पॅक आणायचे, परंतु हे पुणे आलं गेलं तर आपल्याकडे बिस्किट देण्यासाठी असावी म्हणून हे न्यूट्री चॉईसचं एक आणलं आहे. आणि म्हणजे ह्याच्यात शुगर कमी असते. आणि हा गुड डेचा एक आणला आहे फॅमिली पॅक. तर काय झालं माहिती आहे का, त्या दिवशी मुलगी आणि ती दोघं जण आले आणि ती चहा वगैरे काही घेऊन आलेली नव्हते, फ्रेश झाली आणि डायरेक्टली इकडं आली. त्यांना असं वाटलं की काहीच म्हणजे चहा पण घ्यायची नाही गुढी उभा कर करेपर्यंत. मी त्यांना सांगितलं होतं ना नाश्ता करू नको, म्हणजे काही खात नाही पण चहा घेऊ शकतो आपण. मग तिनं काय केलं माहिती आहे का, स्वतःही चहा पिली नाही, त्या म्हणजे तिच्या मिस्टरांनाही चहा वगैरे काही दिला नव्हता. मग ते आले आणि मग तिनं मला विचारलं की नाही का बिस्किट आहेत का मम्मी, म्हटलं नाही बिस्किट बंद केलं. घरात असली ना की मुलगा माझा रोज बिस्किट खातो रोज, आणि मग नाश्ता करत नाही. मग आणि मला पण रोज चहासोबत दोन तरी बिस्किट घ्यायची सवय होती, मी ती बंद केली की बिस्किटच घरात ठेवायचे नाहीत म्हणजे खाणार नाही. परंतु त्या दिवशी विचारल्यामुळं मला परत आणावे लागले. आणि हे आहेत पॅड जे आपल्याला महिलांना सगळ्यांनाच लागतात. आणि हे मॉर्टिनचे लिक्विड आहेत. ही विको पेस्ट आहे. हे शुगर फ्रीच्या गोळ्या आहेत. तुम्हाला माहिती आहे, मी सांगितले तुम्हाला की म मी म्हणजे नाही का गोड खातच नाही, म्हणजे चॉकलेट वगैरे आईस्क्रीम हे कधीतरी खाते, परंतु मी साखरवाली चहा घेत नाही किंवा मी सरबत वगैरे सुद्धा बनवली तर साखर घालत नाही, मी ह्या गोळ्या टाकून घेत असते. तर माझ्या वेटला चांगला फरक पडलेला आहे ह्याच्याने, म्हणून मी शुगर बंद आणि तर हे बघा, मी तुम्हा मला एका ताईने विचारलं होतं की कुठली मेहंदी वापरते, तर हे बघ मी ही निशान मेहंदी ब्राऊन शेड दिसला, तर हे हे मेहंदी वापरते मी निशाची. मी खोटं नाही सांगत कधीच, मी जे वापरते तेच बोलत असते. तर मी हे मेहंदी वापरते, मी कुठलेही केमिकलवाले कलर यूज नाही करत आहे. आणि हा बाथरूम वगैरे किंवा बेसिंग घासण्यासाठी ब्रश आणलेला आहे. हा रिन साबण पायपुसण्या, हातपुसण्या वगैरे धुण्यासाठी, कपड्याला यूज करत नाहीये. हे बघा, कपड्यासाठी मी मशीनचं लिक्विड आहे माझ्याकडे. आणि तुम्ही आता म्हणाल की मग हाताने का कपडे धुते, तर मग पाण्याचा प्रॉब्लेम आहे इथे, टँकरनी पाणी मागवतात आणि मशीनला किती पाणी लागतं तुम्हाला माहिती आहे. म्हणून मी काय करते की हे मशीनचंच लिक्विड कपड्यांना भिजायला घालताना घालते आणि कपड्यांना जस्ट ब्रश मारून मग मी मशीनलाच फक्त स्पिनला टाकते. तर हे लिक्विड मी कपड्यांसाठी वापरते मशीनला. आणि आत्ता सध्या उन्हाळ्यामध्ये मी हाताने कपडे धुते, पण इतर वेळेला मी मशीनने कपडे धुते, मशीनलाच लावून देते. त्यामुळे हे लिक्विड मी कंपल्सरी आणलेलं असतं. आणि हे फक्त मला ना पायपुसण्या, हातपुसण्या वगैरे किंवा सॉक्स वगैरे असतात, आपण ती मी मशीनमध्ये टाकत नाही सॉक्स वगैरे, सगळे एकत्रच कपडे मला आवडत नाही, तर त्यासाठी मी हे साबण वापरते. आणि मी तुम्हाला मागे पण सांगितलेलं आहे की हा जो शॅम्पू आहे हा याच्यानी मला डॅन्ड्रफला खूप फरक पडलाय. केस गळती जरी माझी कमी झाली नाही एवढी, परंतु डॅन्ड्रफ पूर्णपणे गेलाय. तर हा आहे तो शॅम्पू जो मला म्हणजे चांगला सूट झालाय की डॅन्ड्रफ पूर्णपणे गेलाय. आणि हे साबण बेस आणत असते मी, हे साबण बेस आणत असते मी, घरी साबण बनवते मी, तुम्हाला ते पण दाखवते. हा बेस फक्त घेऊन यायचे आणि आपण घरी त्याच्यामध्ये मी काय काय टाकले मी तुम्हाला साबण दाखवते आणि मग हे करते की मी काय काय त्याच्यामध्ये ॲड करते. मी घरी साबण बनवते असे बेस आणून. तर हे माहिती आहे टॉयलेटला यूज करतात हॅपी. हा गुळ आहे. आणि हे बघा ह्या काय म्हणतात फुलवाती आहेत, फुलवाती शक्ती म्हणून आहे, त्या वापरते मी. आणि हे आहेत खारे शेंगदाणे, तर हे बाय वन गेट वन होतं.
हे दोन आणले. आणि हे पण आता तुम्हाला असं वाटेल की ही पावडर कशासाठी, तर ही पावडर माझी चिमणी आहे ना, किचन चिमणी, त्याचे जे जाळ्या आहेत त्या जाळ्या घासण्यासाठी मला ही पावडर टाकावी लागते. गरम पाणी पाणी उकळून घ्यायचं, त्याच्यामध्ये ही पावडर टाकायची आणि हे उकळलेलं पाणी त्या जाळ्यांवरती टाकायचं, पूर्ण क्लीन होतात. मग थोडंसं घासून घ्यायचं आणि लावून द्यायचं. तर ह्याच्यासाठी मला ते ही पावडर लागते. आणि ही आहे बाजरीचं पीठ. तर मी तर तुम्हाला सांगितले मी बाजरी खात नाहीये, पण मला संडेच्या दिवशी चिकन किंवा काहीतरी असं बनवणार आहे तर नॉनव्हेजसोबत मला बाजरीची भाकरी खावीशी वाटली, म्हणून हे अर्धा किलोवाला आटा, रेडीमेड आटा आणलाय. आणि हा मला तुम्हाला सांगायचं की मी पहिली वेळ रेडीमेड आटा ह्याचा सुद्धा आणला, गव्हाचा सुद्धा. तर त्या दिवशी तुम्हाला माहिती आहे मुलं गाडी घरी ठेवलीच नाही, त्यानं मला गाडी घरी ठेव गाडी घरी ठेव म्हणून मी आठवडाभर त्याच्या मागे होते, त्यानं गाडी घरी ठेवली नाही. आणि मी असं म्हणजे इथून मी कशी जाणार वगैरे हे मुळं मी गेले नाही. आणि काय झालं होतं माहिती आहे का, गव्हाचा आटा एवढा होता की जेणेकरून आमच्या दोघांपुरतं, ती येणार नाही म्हणली होती म्हणून मी म्हटलं दोघांपुरत्या पोळ्या होतात चार, परंतु परत ती अचानक यायचं म्हणून तिने रात्री फोन केला. मी इमर्जन्सीला किराणा दुकानामध्ये गेले आणि आशीर्वाद आट्याचं दोन किलोवाला पॅक आणलं, एकशे वीस रुपयाला दोन किलोवाला पॅक. पहिली वेळ मी लाईफमध्ये म्हणजे गव्हाचं पीठ आयतं आणलं, तर ते पण ऑप्शन नव्हतं माझ्याकडे, कारण मी आता रात्रीचं गहू आणणार, परत चक्की काढणार, परत ती चक्की क्लीन करायची, दळायला लावायचं, त्याच्यापेक्षा म्हटलं जाऊ दे आणूया. तर ते मला एवढं कॉस्टली पडलं, आशीर्वाद दोन किलो एकशे वीस रुपयाला पॅक पडलं. हे आहे सब्जा, तुम्हाला तर माहितीच असेल. हा उन्हाळ्यामध्ये तुम्ही कोकम सरबत वगैरे किंवा साधा लिंबू पाणी जरी घेतलं आणि त्याच्यात हे भिजवून घातला ना तरी आपलं शरीर थंड ठेवतं आणि चांगला असतो सब्जा. तर मी हे कंटिन्यू आण आणते प्रत्येक महिन्याला. ही सोप आहे, तुम्हाला तर माहिती आहे सोप. हे किसन जाम सॉरी केचप, तर हे माझ्याकडे संपलं होतं, हे पण आणून ठेवले. हे आणलेले आहेत मुलासाठी अंडरवेअर मच. आणि ही डाळ आहे कशाची, उडीद डाळ आहे कदाचित, हां हे उडीद डाळ आहे. डाळी होत्या बऱ्यापैकी माझ्याकडे बाकीच्या, आणि शेंगदाणे वगैरे पण होते, पण म्हणून मी काय केलं जास्ती काही न आणता मला जेवढं आता इमर्जन्सी आहे आणि मला जेवढं लागणार आहे तेवढंच मी घेऊन आलेली आहे. आणि हे मीठ आहे, सिंधा मीठ आहे, हे साधं नॉर्मल पांढरं मीठ वापरत नाही आहे मी. जवळजवळ आता एक वर्ष झाले म्हणजे चेंज केले ना तर हेच वापरते. हे पोहे आहे, माझ्या मुलाला अतिशय पोहे आवडतात नाश्त्याला. पोहे म्हटलं की खूप खुश होतो तो नाश्त्यात.
हे काय म्हणतात, हा हे हिरवे मूग मोड आणून उसळ बनवण्यासाठी आणलं. बाकी मटकी आहे, चना आहे, परत ते काय हुलगी म्हणतात ते आहेत. हे संपले होते म्हणून हे आणले. आणि हे बघा, मी तुम्हाला म्हटलं ना, मी गहूसाठी खास गेले होते, कारण की आटा त्या दिवशी विकत आणला आणि हे गहू आहे. तर हे गहू बघा काय रेटचे आहेत, चव्वेचाळीस रुपये पन्नास पैसे किलो हे गहू होते. तर हे गहू पाच किलो साठ असं काहीतरी पॉईंट भरलेले आणि ते पडले दोनशे एकोणचाळीस अडतीस पॉईंट असं ते झालं. आणि हे तांदूळ असतात माझे, मला एच एम टी तांदूळ आवडतात, ज्याचा सुटसुटीत राईस होतो, म्हणजे सुटसुटीत असा चिकचिकवाला मला तो इंद्रायणी वगैरे जो आहे ना तो अजिबात आवडत नाही आणि तो इकडे खूप जास्ती प्रमाणात असतो. आणि इथं बरेच म्हणजे नव्वद टक्के लोक इंद्रायणी तांदूळ खातात, परंतु मी एक वर्ष आणला होता, दोन कट्टे आणले आणि ते असं झालं की मला ते संपता संपले नाहीयेत. मला म्हणजे माझ्या जवळचे नातेवाईक, मी तुम्हाला म्हटलं नाही का मावस बहीण आहे, मला तिला द्यावे लागले. देणं का होईना तो पण विषय नाहीये, परंतु त्याचा भात इतका चिकचिक चिकचिक व्हायचा आणि मला तो आवडायचाच नाही. आणि प्लस त्याचे मी पापड सुद्धा बनवले तर ते पापड सुद्धा तळून जर खाल्ले ना आपण तर ते दाताला चिटकतात. त्यामुळे मला एच एम टी हा मी सुरुवातीपासून तांदूळ खाते एच एम टी, आणि तो पिवळसर असतो बघा जरा, आणि त्याचा भात सुटसुटीत होतो, तर मला हाच आवडतो. आणि महिना महिन्याला पाच किलो तरी कमीत कमी लागतो राईस. तरी आता सध्या कमी केलंय, मुलगा अजिबातच राईस संध्याकाळी तर खात नाही, दुपारी वगैरे कधीतरी खातो पण संध्याकाळी बिलकुल खात नाही. आणि मला सवयी आहे, मला थोडं तरी राईस लागतो. मी तुम्हाला दाखवून पण एवढी छोटी वाटी आहे त्या वाटीनेच राईस घातलेला असतो. आणि आमचा राईस किती असतो दोघांसाठी मी ही सुद्धा तुम्हाला एक दिवस बनवल्यानंतर दाखवणार आहे की आम्ही दोघं ज्या वेळेला राईस खातो म्हणजे दोघांसाठी बनवतो ना त्यावेळेला राईस किती असतो. तर चला, किराणा फायनली संपलेला आहे. असं एवढंच म्हणजे ह्या वेळेला थोडासाच किराणा भरलाय आणि दोन जार आणलेले होते ते घासून मी त्याच्यामध्ये धान्य भरून ठेवून दिले. तर हे बघा, मी हे बनवलेले आहेत साबण. हे बघा साबण बनवलेले आहे. हे बेस मी तुम्हाला सांगितलं ना, हे बेस आणते मी, कॉफी ॲलोवेरा वगैरे सगळं टाकून असे साबण बनवते. आणि हे साबण ह्याच्यात बनवून ठेवलेत आणि कपमध्ये का ठेवलेत बनवून, तर हे मी संक्रांतीच्या वेळेला कप आणले होते बायकांना दूध देण्यासाठी, मसाला दूध, ते भरपूर राहिले होते, तर म्हणून मी ह्याच्यामध्ये बनवलेले आहे, ठेवलेले आहे. आणि मी तुम्हाला आता दाखवते. तर हे बघा, ही साडी आहे, हार्टवाली रेड कलरची साडी आहे आणि ही साडी मी मुलीसाठी मागवली होती की म्हटलं, पण त्यावेळेला डिलिव्हरी नाही आली. बघा तुम्ही, हे मिशोचे आहे, त्यावेळेला नाही आली आणि आत्ता आली. काय आता बघू काय राहणार ती तशी. आणि हे बघा, हे मुलासाठी चप्पल आणलेली आहे, ही चप्पल आणली त्याला. चप्पल नाही आहे मम्मी, मला दुसरी चप्पल घ्यायची. म्हटलं ठीक आहे घे. आणि हे बघा, ही मिठाई आहे, ही मिठाई आहे. तर ही मिठाई कुठली आहे, आपण घरी नाही आणलेली ही मिठाई. मला ते मी तुम्हाला सांगितलं ना, ओपनिंग होती, खूप मोठ्या साईजची ओपनिंग होती आणि त्या बिल्डर साहेबांनी बोलवलं होतं, पण मी त्या दिवशी गेली नाही, मग मुलाला पाठवलं होतं. तर मुलाकडे त्यांनी ही स्वीट पाठवून दिले पॅक, आणि मी तुम्हाला खाऊन दाखवते, कारण हे फ्रीजला ठेवलेलं होतं. फ्रीजला ठेवलेली होती ते. खूप जास्ती प्रमाणात गोड आहे, म्हणजे ऑलरेडी गुलाबजामुन गोड असतात, वरतून त्याला साखर लावलेली आहे, अतिशय गोड आहेत ते. मी खात नाहीये जास्ती. आता ते काय करायचे, तर मग मी ह्याच्यातले बरेच वॉचमॅनच्या मुलाला दिले. माझा मुलगा खातोय, मुलीला द्यायचं म्हणून तिला फोन केला तर ती म्हणे मम्मी मी गेली आहे सासरी, मी नाहीये तिथे, जाऊ दे खाऊन टाक. म्हटलं एवढा सगळा बॉक्स संपणार कसा, एकटाच खाणारा, मी तर कधीतरी एक खाते, मला नाही आवडत. आणि दुधाचे पदार्थ चोवीस तासाच्या आत संपवावे, बरोबर की नाही. तर मी बिल्डर ची माझी ओळख कशी, तर माझ्या मित्राचा मित्र आहे तो, आणि त्याला फ्लॅट घ्यायचा होता त्यावेळेला मी त्याच्यासोबत गेले होते, माझ्या फ्रेंडसोबत, जो तुम्हाला म्हटलं ना कोरोनामध्ये गेला, त्याला फ्लॅट घ्यायचा होता. त्याचा फ्लॅट घेताना आम्ही बघायला गेले होते त्याच्यासोबत. त्यावेळेला माझी आणि त्यांची ओळख त्यांना करून दिली होती. ओळख करून अधूनमधून फोन वगैरे व्हायचा आमचा. फोनवरती ते मला म्हणायचे की नाही का मॅडम, कोण असेल इन्व्हेस्ट करणार, इन्व्हेस्ट करणार कोणी असेल तर सांगा, कारण त्यांना पार्टनर म्हणून लागतात. तुम्हाला माहिती आहे बिल्डर साईटला पैसा किती लागतो, पार्टनरची गरज असते आणि पैशाची गरज असते. तर ते मला म्हणायचे की इन्व्हेस्ट जर कोण असेल मोठा इन्व्हेस्ट करणारा तर मला सांगा, म्हणून आमचं बोलणं वगैरे व्हायचं. मग नंतर मी माझे मी तुम्हाला सांगितलं ना, अमेरिकेला त्यांचा मुलगा होता, ज्या संस्थेबरोबर मी काम करत होते त्यांचा मुलगा अमेरिकेला होता. आणि मी जस्ट त्याला विचारलं होतं की अरे असं असं बिल्डर आहे आणि तुला इन्व्हेस्ट करायची असेल तर तू नुसता पैसा पण लावू शकतो, असं मी त्यांना म्हणलं होतं. तर तो म्हणे खरंच का, चांगलं आहे का, असं आहे का, तसं आहे का.
तर तो एक इन्व्हेस्टमेंट म्हणून मी म्हणजे आमचेच नातेवाईक होते ते त्यांना दिले होते आणि तो अमेरिकेला असल्यामुळे त्याच्याकडे पैसा भरपूर होता आणि त्यानं पूर्ण इन्व्हेस्ट त्यांच्याकडे केली होती. तर म्हणजे नाही का व्यवहार त्या दोघांचा पण व्यवस्थित राहिला आजपर्यंत. म्हणून मग ते एवढे मानतात ना की मला इन्व्हेस्टमेंट खूप चांगला माणूस दिला आणि तो कायमस्वरूपीचा आहे आणि एक रुपयाचा हिशोब विचारायला येत नाही. सगळ्या डिटेल्स फक्त व्हॉट्सअपवरती पाठवल्या जातात. आणि तो जेव्हा बी कधीतरी तीन वर्षांनी चार वर्षांनी येतो ना त्याच वेळेला जाऊन तो कुठली साईट आहे मग हिशोब वगैरे बघतो सगळं. तर त्यामुळे त्यांची माझी जास्ती ओळख झालेली आहे. ते आजही मला म्हणतात की मॅडम तुम्ही कुठल्याही साईटवरचा एखादा फ्लॅट आपला घ्या, तुमच्याकडे जसे येतील ते जेव्हा येतील तेव्हा पैसे द्या, पण तुम्ही अशा ठिकाणी नका राहू, तुम्ही अशा परिस्थितीमध्ये नका राहू असं म्हणतात ते मला. परंतु मी त्यांना नाही म्हटलं. काही सांगता येतं, माझा मुलगा अजून शिकतो, माझ्या मुलाला पैशांची गरज पडते किंवा माझे आणखीन प्रॉब्लेम कमी जास्त होतात, तर उगाच आपल्याला जर तिथं राहून त्यांना हप्ता देणं नाही झालं, वेळेवर पैसे नाही गेले एखाद्या टायमिंगला किंवा काही प्रॉब्लेम आला तर परत उगाच चांगले नात्यामध्ये विरोध नको, बरोबर की नाही, पैशामुळे. आणि पैशामुळे बरेच नाते खराब झालेले आहेत ह्याचा अनुभव मला आहे. त्यामुळे मी ना आता म्हणजे पैशापासून जोडणारे नाते कधीच कुणाशी जोडत नाही. तर त्यामुळे मी त्यांना डायरेक्टली म्हटलं, हात जोडले, म्हटलं दोन वर्ष तरी नाव काढू नका, दोन वर्षाच्या नंतर जेव्हा मुलाचं शिक्षण कंप्लीट होईल ना त्यानंतर म्हटलं मी नक्कीच प्रयत्न करेल, माझ्याकडे असतील नसतील त्या वेळेला बघू म्हटलं. त्यामुळे एखादा तुमच्या जागेवरती असता तर असं म्हटले म्हटल्यानंतर लगेच म्हटलं असतं हां मग मी बघतो, दे घेते राहते, परंतु तुम्ही कशा आहेत हो मॅडम, म्हणजे एखादा जर तुम्हाला समोरून जरी देत असेल तरी सुद्धा तुम्ही घ्यायला तयार होत नाही. म्हटलं ना समजा आता तुम्ही आता द्याल, बरोबर की नाही, पण तुम्हाला अपेक्षा तर असणार की ह्यांनी आम्हाला वेळेवरती हप्ते द्यावे, वेळेवरती हे करावं. आणि जर माझ्याकडून नाही झाले, एकाच टायमिंगला जर मला सगळे प्रॉब्लेम आले आणि त्यावेळेला नाही झाले तर उगीच तुम्ही म्हणणार लोक असे असतात तसे असतात, त्याच्यापेक्षा ते नको, आपल्याकडे असेल तर खायचं, नसेल तर तसंच बसायचं. माझी अशी सवय आहे. तसंच काही प्रकार दोन घास सुखाचे खायचे पण चांगले खायचे, की कुणी आपल्याला म्हणलं नाही पाहिजे की आमचे पैसे ठेवतात आणि स्वतः खा खाताना ऐश करत बसतात, हे बोलून नाही घ्यायचं, बरोबर की नाही. तर असं आहे त्यांची माझी ओळख अशा कारणावरून झालेली. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि.